श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
आणि अ, मी अ, मुलांना पेटी आणि तबला वाद्य शिकवतोय. मी स्वतः नगरला जातो घेऊन दर मंगळवारी, सोमवारी. आज मला पण कलेला थोडं मला पण वाव होता. मला माई आज किंमत केली, चेंडूसारखं मला फेकून दिलं. म्हणजे माय आमच्या समाजात किंमत नाही हे आज मला पण जाणवलं. आज व्यासपीठावर मला ज्या गोष्टी बोलायच्या होत्या त्या आज मला बोलता नाही आल्या. माझं खच्चीकरण केलं, एवढंच जातीवाद झाला माझ्याबद्दल. मी थोडं विनंती माफी मागतो लोकांची.
कला केंद्र झालं पाहिजे की नाही झालं पाहिजे?
आता कला केंद्र सर्व लोकांच्या म्हणण्याप्रमाणे जर क- त्यांनी न्यायालयीन प्रक्रिया, मी ते डॉक्युमेंट वाचले सगळ्या गोष्टी, त्यावेळेस पण मी बाईट दिलेली, व्यासपीठावरती पण बोललोय माझ्या म- उपोषणाच्या. जर सगळे डॉक्युमेंट असेल क्लिअर कट तर त्यावेळेस अ, ठराव घेऊन सगळ्या गोष्टी त्यांनी परवाने आणल्या असेल तर मी त्यावेळेस पण विरोध नाही केला आणि आज मी का विरोध करणार आहे? एक मग त्यांना पण मी अ, एक कला ही महाराष्ट्रात संस्कृती आहे. आपल्या नारायणगाव सारख्या ठिकाणी अ, तमाशाच्या रावट्या असतात. मी तिथून कलाकार आणलेले माझ्या स्वतःच्या बँजोमध्ये. मी थोडं अ, त्यावेळेस हे केलंय. म्हणजे मला पण मी त्यांच्या त्यांच्या
तुम्हाला ग्रामसभेत कोणता विषय मांडायचा होता?
मला ग्रामसभेत त्या महिलेबद्दल, जी कला केंद्रावाली महिला आणि सरपंच महिला, या दोन्ही महिलांबद्दलचं अ, बोलायचं होतं मला. जर एवढा अन्याय होत असेल माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर कार्यकर्त्याला, दलित कुटुंबाला जर बोलून नसेल देत तर मग चुकीचं आहे ना. इथून पुढे भविष्यात आमच्या कुठल्याही दलित अनुसूचित जाती जमातीचे कोणतेही ठराव होणार नाहीत हे आज मला ठामपणे आज कळालं. मला माझ्या डोळ्यात
अहो, सरपंच म्हणत होत्या का बोलू द्या, बाकीच्या महिला होत्या ते म्हणत होत्या का कला केंद्रापुरतं बोला, तुम्ही दारूचा कोणतरी विषय घेत होतात.
हो, दो- दारूचा आता माझ्या समोरच आहे. माझी आदिवासी जनता खाली दररोज जाती, त्या म- घरी कुटुंबांना दा अन्न खायला नसतंय, ती दारू पिऊन तिथं डुप्लिकेट दारू पितात आणि त्या माझ्या सामाजिक सभागृहामध्ये झोपात्यात. आज मी ती परिस्थिती पाहतोय, त्यांना घरं नाहीत. हा, त्या गोष्टी आता आणि ते कला केंद्र अजून चालू झाले का नाही? हा, पण जर माझ्या समोर तिथं दारू पितात आणि येतात, मी दररोज पाहतोय त्यांना. हे बंद झालं पाहिजे.
कुठं पेतात दारू? कोण विकतंय? नाव सांगा,
महाराजा हॉटेलमध्ये डुप्लिकेट दारू मी स्वतः कितीतरी एक्साईजवाल्यांना मी इंटिमेशन दिलेलं आहे.
नाव सांगा स्पष्ट स्पष्ट. किती दारू धंदे तुमच्या गावात, नाव सांगा.
आज ज्यावेळेस बाईट दिली ना, ते मगाशी पत्रकार ग्रामसभेमध्ये बोलत होते ना अं, हनुमंत दादू, त्यांचे स्वतःची डुप्लिकेट दारू विकतात ना तिथं महाराजा हॉटेलमध्ये. नाही तर चला आता लगेच आहे का नाही दारू दाखवतो मी तुम्हाला.
अजून अजून कुणाचे धंदे?
हा, त्याच्यानंतर इथं पण आता नवीन हॉटेल झाले रायगड वगैरे, तिथं तिथं दारू विक्री होती.
नाव काय त्यांचं?
काही त्यांचं आता ते हॉटेलवाले मालकाचं मला नाव नाही सांगता येणार सर.
अजून गावामध्ये कोण विकतंय?
त्याच्यानंतर अं, वैभव आयर पण आहे ते दारू. आता त्यांचं तर परमिशन एक रद्द झालं पॅमदरचं, आण्यातलं परमिशन वापरतात. मी या गोष्टी लोकांना दिसत नाही ती का तर दररोजच दारू प्यायला तिथे आहेत. या गोष्टी अजून मस्त दोन चार धंदे.
अजून कोणाचे धंदा आहे सांगा बरं नाव.
अं, आता दोन तीन त्यांची नावं नाही मला सर माहिती.
हे कला केंद्राने गावाचं वाटोळं होतंय आणि दारूनी चांगलं होतं असं काही का?
गांजा पण नाही, चांगलंच होतं ना सर, असंच मला पण म्हणता येईल का बा गावचं वाटोळ नाही माहिती. जनता बघा, या तुम्ही स्वतः शूट करा, ती मुलं कशी पडलेली असतात, लेकरं बाळं त्यांची उपाशी असतात, ते नाही बंद पाहिजे. आता आम्ही सुद्धा, मी कधी कधी जाणार ते नाचायला सांगा, कमी जाणार आहे? माझी परिस्थितीच नाही ना अन्न खायची. हा मी जाणार आहे का तिथं?
मग त्या महिलांवर अन्याय झालाय का?
एक हो, अन्याय झाला ना. आज मी त्यांच्या प्रतिनिधी म्हणून बुवा समजा मी कार्यकर्ता या नात्याने मी आज बोलतोय का मला सुद्धा आज वाटलं का मला चेंडू सारखं फेकून दिलं आज लोकांनी.
या अगोदर तुम्ही कला केंद्राला विरोध केला होता, मग आता काय झालं?
हो, केला होता ना त्यावेळेस पण. मी स्वतः डॉक्युमेंट चेक केले, मी पाहिले सगळे जे परमिशन वगैरे सगळ्या एकूण तेवीस डायग्राम मध्ये स्वतः तहसीलदारांचं पत्र, या त्या गोष्टी मी त्या बाईटमध्ये पण बोललोय. जर परमिशन मा त्यांनी पार मंत्रालयापर्यंत परमिशन आणलेलं पार दिल्लीपासून, तर आपण एखादा बिझनेस करायला मी काही त्याच्या विरोधात बोलू शकत नाही ना.
मग दारूवाले बी परमिशन आणतात.
विदाऊट परमिशन आहे त्यांचं, त्यांचे जे दारू आहेत आता त्यांचे बाबू दाते त्यांचे स्वतः डुप्लिकेट दारू आहे की कुठं परमिशन आहे?
कोणाचं नाव सांगा ना, काय आहे का पुरावा तुमच्याकडं?
मी स्वतः दोन तीन वेळा धाड पाडलेली,
मग काय झालं का निष्पन्न?
काय झाले त्यांच्या गाड्या परत सोडून दिल्या त्यांनी पुण्यापर्यंत नेऊन.
बरं, अजून कोणाचे?
आता इथं नवीन हॉटेल झाले तिथं पण दारू विक्री होती.
गांजा कोण विकते?
गांजा आता ते दोघा जणांची नावं नाही माहिती, ते पण सांगतो मी तुम्हाला.
मग बाहेरच्या गावातल्या महिलामध्ये इथं गांजा विक्री होते, हे होते, आणि तुम्ही त्यांचीच बाजू घेताय.
नाही नाही, गावातल्या आता त्यांची नावं नाही माहिती, बाहेरून येते ना ते माल. आता आपण थोडी
विकतंय कोण गावातलं?
तुम्हाला यांची यांची नावं माहिती आहे, मग गांजावाल्यांची माहित असतीलच ना.
आता गांजावाल्यांची कधी मी काय गांजा ओढितोय म्हणून काय करणार
मग मग तुम्हाला दोन माणसं येतात ते माहिती कोण येतात, मग नाव तर माहिती पाहिजे ना तुम्हाला कोण आहे.
नाही. नाही, पण ते बाहेरच्यांची नाव काय सांगता येणार आहे?
आ, तुम्हाला ह्या तिघांची नाव माहिती प्र- प- बाहेरची कशी
ते प्रॉपर गावातली माणसं आहेत त्यांची.
फोटो तर असतील तुमच्याकडे.
नाही नाही, मी स्वतः मला नाव माहित नाही त्यांचे. मी फोटो ज्यावेळेस आहे ना पत्रकार परिषद घेतो बेलकर,
गा, गा माझं म्हणणं काय, हा दाखवा यांना, आम्हाला पुरावा द्या गावाला पण कोण गांजा विकते आम्ही ते पण बघू ना.
हा मग त्यावेळेस मी त्यावेळेस पुरावा देईल आणि दाखवतो मीडिया पुढे.
हा बस दाखवा.
मग आता काय तुम्ही कशाच्या आधारावर बोलताय?
हा
नाही, पण आता त्यांचे फोटो माझ्याकडे नाही आहेत, मी स्वतः पाहिल्यानंतर मी तुम्हाला देतो ना.
बघ कुठले.